वैभव मामा यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये असे सांगितले आहे की 16 तारखेच्या मैदानाला बकासूर येणार असून या मैदानात त्याच्या जोडीला असा नंदी पळणार आहे की यापूर्वी बकासूर सोबत तो नंदी अजूनपर्यंत फक्त एकदाच पळाला आहे. म्हणजेच बकासूर आणि त्या नंदीची गाडी फक्त एकदाच पळाली आहे. मंडळी, आता एवढं मोठं मैदान म्हटल्यावर साहजिकच पायराही त्याच लेवलचा असणार. तर माझ्या मते सध्याच्या चालू सीझनला बकासूरसोबत टॉपचे हे तीनच नंदी फक्त एकदाच पळाले आहेत. त्यांची नावं आहेत रेठरे धरण येथे बकासूरसोबत पळालेला शिरसवडीकरांचा रायफल, दुसरा नंदी आहे करंजेपूलच्या मैदानात बकासूरसोबत पळालेला मथुर 1001 आणि तिसरा नंदी हा पळाला नाही, परंतु अमरापूरच्या मैदानात ज्याच्यासोबत बकासूरचा तुफानी असा फेरा झाला तो म्हणजे मिलिंददादांचा भुंगा. या तिघांपैकी मला असे वाटते ज्याने घाटावर तसेच बिंजोड क्षेत्रात सर्वात जास्त मैदान गाजवली असा राहुलभाई पाटील कल्याण यांचा भारत केसरी मथुर हा बकासूरसोबत पळताना 99% आपल्याला दिसेल. करंजेपूलच्या मैदानात आपल्याला ही जोडी प्रथमच आणि शेवटची पळताना दिसली होती. त्यामुळे प्रेक्षकांच्या आग्रहाखातीर बकासूर आणि मथुर हे परत एकदा मोठ्या मैदानात म्हणजेच 16 तारखेच्या मैदानात पळण्याची दाट शक्यता आहे असं मला मनापासून वाटतं. तर बघूयात येणाऱ्या काही दिवसात आपला अंदाज कितपत खरा ठरतो. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.